पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या पाठीमागे आम्ही पूर्ण एकत्र ताकदीने उभे आहोत.
देशावर डोळा उचलून बघितला तर त्याचा डोळा काढण्याची आमच्यात ताकद आहे हे दाखवून दिलं, म्हणून आम्ही आज त्यांच्या अभिनंदनासाठी आज बाईक रॅली.
आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, राजनाथ सिंगजी आणि त्याचप्रमाणे अमित शहाजी यांनी जे कार्य केलेलं आहे त्यासाठी त्यांचे आभार मानण्यासाठी आणि
पाकिस्तानमधील दहशतवादी आतंकवादी यांनी काश्मीरमधील पेहलगाम मध्ये 26 निरपराध भारतीयांची हत्या केली होती. त्याविरोधात मोदी सरकारने ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानला धडा शिकवल्याचा आनंद देशभरात साजरा होत आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध ठिकाणी तिरंगा यात्रा काढल्या जात आहेत. अशाच प्रकारची तिरंगा यात्रा व बाईक रॅलीचे आयोजन अंधेरी पश्चिम व वर्सोवा विधानसभाचे विभाग प्रमुख डॉक्टर मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाचे संचालक अल्ताफ पेवेकर यांनी केले होते. यावेळी शिवसेना खासदार रवींद्र वायकर व तिरंगा यात्रा व बाईक रॅलीचे आयोजक अल्ताफ पेवेकर यांनी महाराष्ट्र न्यूज 9ला आपली प्रतिक्रिया दिली. बघूयात ते काय म्हणतायत.
आज आपले जे सैनिक आहेत, आपले जे देशावर आलेल्या संकटाचा उत्तर देणारे आपले जे भारताचे सैनिक आहेत, त्यांना संकट जेव्हा आला तेव्हा चोखपणे बॉर्डरवर उत्तर देणारे आमचे जे सैनिक आहेत त्यांचा मनोबल वाढवण्यासाठी आज आम्ही जे आहे ते इथे एकत्रित येऊन आज तिरंगा बाईक रॅलीचं आयोजन केलेलं आहे. ही तिरंगा बाईक रॅली फक्त शिवसेनेची नसून याच्यात तुम्ही बघाल स्थानिक लोकांचा उत्स्फूर्त त्याच्यात प्रतिसाद आम्हाला भेटला आणि हे तिरंग्याचे सैनिक आहेत आणि आम्ही शिवसैनिक असूनसुद्धा आज आम्ही तिरंग्याचे सैनिक म्हणून इथे पुढे आलो आणि आम्ही सर्वांच्या इथे आपल्या सैनिकांचं अभिनंदन करण्यासाठी आणि त्यांचा धन्यवाद करण्यासाठी आम्ही आणि त्यांचा मनोबल वाढवण्यासाठी इकडे एकत्रित आलो. आणि आज तुम्ही बघाल आमच्यामध्ये आपले खासदार रवींद्र वायकर साहेब, आपले प्रदूषण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेजी कदम, शीतल म्हात्रेताई आणि मोठ्या मोठ्या नेते इथे उपस्थित होते आणि एवढ्या मोठ्या संख्येने शिवसैनिक आणि तिरंग्याचे सैनिक इथे उपस्थित होते. आता त्याच्यासाठी मी सर्वांचा परत एकदा धन्यवाद व्यक्त करतो. आणि आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब, ज्यांनी पहलगाममध्ये झालेल्या हमल्यानंतर जो तिथे जो नेतृत्व दाखवलं आणि आपल्या महाराष्ट्राचे अडकलेले लोक पहलगाममध्ये त्यांना विशेष विमानाने मुंबईत महाराष्ट्रात आणलं, त्याच्यासाठी त्यांचंसुद्धा आम्ही मनापासून अभिनंदन करतो. पाकिस्तानमध्ये घुसून करू हे तर आमचे सैन्य ठरवतील आणि ते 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 नाही ठरवणार आम्ही कधी त्यांच्यावर हमला करणार, ते आमचे सैन्य ठरवतील आम्हाला कधी त्यांच्यावर हमला करायचा आणि कशाला करायचा आणि कुठे करायचा, हे आमचा ठरवलेला विषय असेल. आणि आज आम्ही फक्त तुम्हाला एवढा संदेश द्यायसाठी इथे जमलेलो आहोत की आम्ही आमच्या सैन्याच्या पाठीमागे आणि आमच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या पाठीमागे आम्ही पूर्ण एकत्र ताकदीने उभे आहोत.
उपस्थित
त्यावेळेला आमच्या पर्यटकांवर हिंदुस्थानमध्ये पाकिस्तानी अतिरेक्यांच्या माध्यमातनं, पाकिस्तानी सैन्याच्या माध्यमातनं आमच्या हिंदुस्थानी पर्यटकांवर ज्या पद्धतीने पेहलगाममध्ये जात विचारून जो हल्ला करण्यात आला, त्यांना मारण्यात आलं, त्याबद्दल संपूर्ण देश हा अत्यंत म्हणजे रागावलेला आहे असं म्हणायला काय हरकत नाही. आणि अशा वेळेला जे पर्यटक आहेत त्यांना मारणं आणि अतिरेक्यांच्या माध्यमातनं ही कुठेही म्हणजे याला म्हणणार नाही मी शौर्य केलं वगैरे, आणि मग त्यांना त्याची अड्डल करून दाखवावी यासाठी माननीय देशाचे पंतप्रधान, देशाचे गृहमंत्री, देशाचे संरक्षण मंत्री यांच्या माध्यमातून आमच्या जवानांनी घुसून मारलं, आतमध्ये घुसून मारलं. हे करताना देखील आम्ही नियम पाळले. हे नियम असे होते की अतिरेकी तळ जे आतमध्ये घुसखोर करून करतात त्यांचे तळ उद्ध्वस्त आमच्या जवानांनी केलेले आहेत, आमच्या एअरफोर्सने केलेले आहेत. आणि याच्याबद्दल आम्ही सर्व जनता आमच्या जवानांच्या पाठीमागे आहे. त्यांच्या शौर्याला वंदन करण्यासाठी, त्यांना सपोर्ट करण्यासाठी शिवसेनेच्या माध्यमातून एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून ही बाईक रॅली काढलेली आहे. ही याच्यासाठी की आम्ही एक आहोत. आम्ही तुम्ही पाहिलं असेल ज्या वेळेला आपल्याला हिंदुस्थानच्या माध्यमातून कशी कारवाई करत होतो त्यावेळेला आमच्या दोन रणरागिणी ज्या मिलिटरीमध्ये आहेत त्यांनी जे केलं, त्यातली मुसलमान असो, हिंदू असो, शीख असो, कोणी असो, त्यांनी जे दाखवलेलं आहे म्हणजे कर्नल आणि विंग कमांडर या लोकांनी म्हणजे सिंग आणि आमच्या कुरेशी यांनी त्या पद्धतीने जे शौर्य दाखवलं, एक महिला देखील त्या पाकिस्तानसारख्याला हे करतात आणि आमचे जवान तर घुसून मारतात.
कुरेशी.
आणि पुन्हा जर असं काही केलं तर एवढंच नाही, पाकिस्तान या नकाशावर न ठेवणार एवढी ताकद आमच्या जवानांकडे आहे, आमच्या नागरिकांकडे आहे.
भारत माता की
कारण खोटं आम्ही कधी करत नाही. आणि मग देशाचे पंतप्रधान एक मोदीजी, गृहमंत्री शहासाहेब, राजनाथ जी साहेब संरक्षण मंत्री, आमचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्या सर्वांचे मी आभार मानतो की त्यांनी जे धैर्य दाखवलं त्याबद्दल सर्वांचे आणि माझ्या आता आलेल्या सर्व उपस्थितांचे आभार मानतो. धन्यवाद.
खरं तर ऑपरेशन सिंदूर हे ज्या पद्धतीने सक्सेसफुल झालं आहे त्यासाठी आज आम्ही आभार मानण्यासाठी, आमच्या सैन्याचा आभार मानण्यासाठी, त्यांच्या मागे आम्ही ठामपणे उभे आहोत हे दाखवण्याकरता आज आम्ही इथे शिवसेनेच्या मार्फत माननीय शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज ही रॅली इथे काढलेली आहेत. आमचे सर्व पश्चिम उपनगरातील विभाग प्रमुख असतील, नगरसेवक असतील, सर्व वरिष्ठ पदाधिकारी असतील, युवा सेना असेल, सर्वांनी आज तिरंगा यात्रा बाईक रॅली काढली आहे आणि आम्ही आमच्या सैन्याच्या मागे ठामपणे उभे आहोत. आमच्या देशाकडे जर कोणी वाकडी नजर करून बघितलं तर त्यांचे डोळे काढून हातात दिल्याशिवाय राहणार नाही, हे आज आमच्या सैन्याने दाखवलेलं आहे. सैन्यामध्ये जे शहीद झाले आहेत त्यांना श्रद्धांजली आणि सैन्याच्या मागे आम्ही ठामपणे उभे आहोत. आणि त्याचप्रमाणे आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, राजनाथ सिंगजी आणि त्याचप्रमाणे अमित शहाजी यांच्या यांनी जे कार्य केलेलं आहे त्यासाठी त्यांचे आभार मानण्यासाठी आणि आमचे शिंदेसाहेब जे जीवाची पर्वा न करता काश्मीरला जाऊन महाराष्ट्रातील आपले जे काही पर्यटक होते यांना परत आणले, त्यांचे आभार मानण्यासाठी आज ही बाईक रॅली आज इथे आयोजित केले आहेत आणि जवळजवळ 3 ते 4 हजार बाईक आज इथे उपस्थित आहेत. सर्व खासदार आमचे वायकर जे आहेत आणि अशीच रॅली आज मुंबईत सगळ्या कानाकोपऱ्यात निघाली आहे. पुढच्या आठवड्याभरात महाराष्ट्रात प्रत्येक कानाकोपऱ्यात शिवसेनेमार्फत अशी तिरंगा यात्रा काढली जाणार.